आता आपण रायगड काका शेवटच्या टप्प्यात आलोय ना?
हो, शेवट वर.
आता हा चालतंय. आता काय काय आपण घेतोय? लिंबू सरबत. एनर्जी मिळेल आम्हाला.
हो हो.
खूप ताकद आमची खर्च झालेली आहे. काका, रोज असतो आपला स्टॉल इथं?
हो हो.
पाऊस पाणी?
बसा, मी देतो.
होय हो.
5 मिनिटं बसा.
आहे का की पाऊस पाणी ऊन वारा असलं तरी रोज?
हो, रोज रोज.
बर बर.
12 महिने.
आणि जास्त पर्यटक कोणत्या दिवशी असतात?
आता ते पावसाचे.
नाही नाही, शनिवार रविवार.
शनिवार जास्त.
तुमचं गाव कोणतं आहे?
आपलं हिरकणीवाडी.
खालीच आहे. किती लांब आहे इथून?
रोपे येतोच गाव.
रोपे तीच गाव आहे. ते मध्ये एक मावशींचा व्हिडिओ आलता, एक हिरकणी वारली म्हणून ते. आत्ता एवढ्यात.
मध्ये खाली टोल आहे ना.
हा.
तिथली.
तिथं राहतो ते, तिथं असं आहे का स्टॉल?
तिथं त्यांचं घर आहे आणि तिथं राहतो.
आणि त्यांचं कशा स्टॉल होता?
लिंबू सरबत आहे तो.
आहे का?
हा.
आता कोण चालवतं?
पोरगा आहे त्याचा.
बर बर. पण त्यांना हिरकणी आजी का म्हणायची?
हिरकणी झालं ना.
हिरकणी गावच्या होत्या. तुमचं नाव काय?
आपलं शिंदे नाव. हरिश्चंद्र शिंदे.
हरिश्चंद्र शिंदे. बर बर. हिरकणवाडी. रोज येता जाता किती वेळ लागतो तुम्हाला तिथून इथं यायला?
मला अर्धच लागतो.
अर्धा तास. आणि आम्हाला किती वेळ? एक तास?
तुम्हाला एक दीड तास, 2 तास लागतो.
सकाळी किती वाजता येता?
नॉन स्टॉप येतो.
सकाळी किती वाजता येता?
आम्ही 6 वाजता निघतो, 7ला येतो वरती इथे.
बर बर. तुमचं वय किती आता?
हा?
वय?
हे 68.
पहिल्यापासून हाच व्यवसाय का?
हो.
शाळा किती, शिक्षण बिक्षण काय?
शिक्षण विषय माझं काय नाही.
शिकलाच नाही वय? म्हणजे आई वडील घातलं नाही का तुम्ही शाळा बुडावली?
मी शाळा बोलतो.
मग तुम्ही खोडकर होता थोडं. आणि मग शाळा नाही सोडल्यावर काय करायचं? का गुरं राखायचा?
आठवडे गुरुजी यायचा.
हा.
रोज मारायचा नाही जायचा.
त्यामुळे नको, शाळाच नको.
आठवडे जायला माणूस किती शिकणार?
बरोबर आहे. आणि मग शाळा शिकला नव्हतं तरी मुलगी बरी मिळाली.
हा?
लग्न कसं काय झालं बिगर शाळा शिकता?
नाही.
शेती आहे का? बर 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 बर. आता मुलं बाळ?
मुलं बाळ आहेत ना.
शाळा शिकतात का?
ते पूजेला आहे.
हिथं वर?
वर.
अरे वा वा.
महाराष्ट्र पूजेला.
बर बर बर. आणि एक
एक खाली गावात आहे.
गुरंढोरं काय आहेत का?
दोन म्हशी आहेत.
बर.
दोन बैल आहेत.
आणि बैल कोण बघतं?
बैल आता वर आणले.
आणलेत का?
हो.
शेती आहे का?
शेती आहे ना, भात शेती आहे.
पिकं कुठली करता?
भात.
फक्त भात?
फक्त भात, वर्षातून एक पीक.
कुठली जात?
कर्जत, सुवर्णा.
बर बर बर. आणि ज्यावेळेस भात भात पिकतो त्यावेळेस का मार्केटला विकत असताल ना?
नाही नाही.
का फक्त घरीच?
घरी.
हा, एवढा सगळा?
विकायचं नाही, नाही काय आणायचं नाही.
आणि मग तुम्हाला घरात उत्पन्न साधन काय का हे धंदा?
हा धंदा.
वर्षभर ह्याच्यावर?
हो.
अरे बापरे. ह्या ह्या मावशी कोण आहेत? तुमच्या मालकीन बाई?
हो.
अरे वा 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 वा.
अक्का चिअर खाली आणला हो त्यांनी का इथून धबधबा वरच घर आहे वय? बर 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 बर. आणि
हो.
आणि आता ऐका की इथून गाव किती?
हा?
काका, Baramati माहिती आहे का?
हा? हो, आहे. गेलो Baramati ला.
गेलाय?
हो.
कस काय?
गेलो तो.
पाहुण्याकडे का?
पाहुण्याकडे.
Baramati त आलता प्रॉपर का आसपास?
Baramati चा.
बरं बरं. कशी वाटली आमची Baramati?
हा, चांगलं आहे. ऊस मस्त ऊस.
ऊस. आणि Baramati चा नेता कोण आमचा?
ते काय आठवण नाही एवढी.
कोण?
शरद पवार.
अजित दादा.
अजित दादा.
येस.
कणीस आहे ना? ए, कणीस आहे.
आता ही एक एक ग्लास कितीला आहे?
20ला आहे.
20 रुपयाला.
केनार नाही, केनार नाही.
काय काय आपल्याकडं सरबत?
लिंबू सरबत आहे, कोकम आहे, काकडी आहे, कणीस आहे आणि बिस्किट, बालाजी.
हा. बर बर बर. आणि वर जी पुजारी ती तुमच्या मुलाचं नाव काय?
राजू.
राजू. लय पाऊस असल्यावर काका कसं करता हो? का तरी बी येता?
येतो.
हा. आणि मावशी, अ मावशी, तुमचं माहेर कुठलं?
हिरकणवाडी.
माहेर बी इथलंच आणि सासर बी इथलंच वय? तुम्ही म्हणजे इथलंच जावाय झालं वय? अरे वा वा. मालक आहेत का चांगलं?
एकाच गावात.
समजून घेतात ना?
हे अवकीरकर.
का त्रास देतात?
अवकीरकर शिंदे आम्ही.
होय ना?
हां.
बर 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 बर. चांगली तुमची जोडी चांगली राव. ही एवढीच का दिलंय का टेस्टला?
टेस्टला दिले.
काही बाबांनी टेस्टला दिले आपल्याला. बघू आपण आता.
बसू नका, आज गर्दी आहे.
ही आम्ही बाबांची मुलाखत घेत असताना कमीत कमी दोन वेळा डिस्टर्ब आणलं. काय मिळवलं ह्यातनी? फणसासाठी का? माग लक्ष द्या, माग खोल दरी आहे. आहेत ना? कशी टेस्ट आहे? मला न देता कसं खाऊ शकता? कुठे आहे, कुठे आहे माझं?
गरम गरम.
ठेवलं जार मध्ये ठेवलं परत.